उत्तर कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. उत्तर मध्य महाराष्ट्र घाट परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नाशिक, पुणे घाट परिसर आणि पालघरला रेड अलर्ट घोषित करण्यात आलाय. आताची महत्त्वाची बातमी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य. विशाल, राज्यामध्ये सर्वदूर पाऊस पाहायला मिळतोय, मात्र कुठे हवामान विभागानं रेड अलर्ट घोषित केलाय का अधिक अपडेट्स?
श्वेता, काल रात्रीपासून अक्षरशः झोडपून काढलेला आहे पावसानं. विशेषतः मुंबई शहर, उपनगर असेल, कोकण परिसर असेल आणि घाटमाथा असेल, पुणे, नाशिक, पालघर जिल्हा विशेषतः अक्षरशः झोडपून काढलेल्या पावसाने आणि येणाऱ्या काही तासांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस जो आहे तो उत्तर कोकण म्हणजे ठाणा, पालघर, मुंबई शहर, उपनगर या भागात पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रातील काही भाग असेल, घाट परिसर असेल, या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल का येणाऱ्या काही तासात, असा इशारा जो आहे तो वेधशाळेने दिलेला आहे.
अगदी धन्यवाद विशाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नाशिक, पुणे घाट परिसर या आणि पालघरला रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. तसंच उत्तर कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल असाही अंदाज वर्तवण्यात आलाय. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि घाट परिसरामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. राज्यामध्ये सर्वदूर पाऊस पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी जोरदार पाऊस आल्यामुळे सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. पुण्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. तसंच मुंबईमध्ये सुद्धा काल रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू आहे.